rahul gandhi अमेठीतून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. अमेठीत टीम राहुल गांधींची मोर्चे बांधणी सुरू आहे. वायनाडसह अमेठीतूनही ते निवडणूक लढण्याची शक्यता आहे. 1 मे रोजी rahul gandhi उमेदवारी अर्ज भरणार का अशी ही चर्चा आता सुरू आहे. 27 एप्रिलला अमेठीतून ते लढण्याची शक्य घोषणा करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
तुला जायचंय.
rahul gandhi अमेठीतून निवडणूक लढणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
देश दुभंगलेला देश उद्याच्या
वायनाडमधून निवडणूक लढवत असतानाच आता अमेठीतूनही पुन्हा एकदा rahul gandhi निवडणूक लढण्याची शक्यता आहे तशी सध्या चित्र दिसत आहेत, कारण अमेठीमध्ये राहुल गांधींची संपूर्ण टीम कामाला लागलेली दिसते. दुसरीकडे अमेठीमध्ये काल आणि परवा रॉबर्ट वाड्रांच्या नावानं सुद्धा फ्लेक्स लावण्यात आले होते.